आज मी एक फॉर्म भरायचा राहिला होता, तो आज फॉर्म भरायला इथे आलो होतो आणि मीरा भाईंदरमध्ये आता माझा रॅली चालू आहे. आता परत मी तिथे चाललेलो आहे. मला वाटतं या ठाण्यामध्ये जे ठाणं म्हणतात आमचं बालेकिल्ला आहे, त्या बालेकिल्ल्यामध्ये फॉर्म भरायलासुद्धा गुंडांना आणावं लागतं. आणि या दुर्दैव आहे, ज्या मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये जर ह्या बघितलं असेल की दोन गुंडांमध्ये मारामारी पोलिसांच्या साक्षीने त्या ठिकाणी झालेली आहे आणि गुंड मोकाट सुटलेले आहेत. काही लो आमच्या लोकप्रतिनिधींना एम के मडवीसारख्या आमच्या लोकप्रतिनिधी जो तीन तीन चार चार वेळा निवडून आलेला आहे त्यांच्यावरती खोट्या केसेस टाकल्या जातात, आमच्या कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस. आणि आज तुम्ही बघितलं असेल साक्षात या गुंडगिरी फॉर्म भरावरच्या ह्याच्यासाठी रॅलीमध्ये पद्धतीने तुम्ही बघितलं असेल पोलिसांनासुद्धा पोलिसांचं काम करून देत नाही, त्यांच्या त्यांच्या कामामध्ये सुद्धा अडथळा आणला जातो. आणि आज तुम्ही बघितलं असेल साक्षात या गुंडगिरी फॉर्म भरावरच्या ह्याच्यासाठी रॅलीमध्ये तिथे दोन गुंडांमध्ये मारामारी झाली. आज तुम्ही बघितलं असेल त्या गुंडांना आतमध्ये टाकायला पाहिजे होतं, पण आज तुम्ही त्या रॅलीमध्ये मिरवतायत. हां, हे कुठलं राज्य आहे, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र, कुठे नेऊन ठेवला देश, ही परिस्थिती या इथे आहे. आणि म्हणून ही जनता त्यांना त्यांची जागा दाखवली जाणार आहे. बघा, तो महायुतीचा ह्याच्यातला विषय आहे, त्यामध्ये मी बोलणं उचित ठरत नाही. शेवटी प्रत्येकाचं प्रत्येकाला वाटतं की मा माझ्या पक्षाला तिकीट मिळायला पाहिजे, परंतु आज कशा पद्धतीने या ठिकाणी चालू आहेत म्हणजे आताचे उमेदवार म्हणजे मा झाल्यासारखे वागतायत, सत्तेचा गैरवापर करतायत. आज तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी हजारो पोलिसांचा बंदोबस्त असताना सुद्धा पोलिसांच्यामध्ये त्या ठिकाणी गँगवॉरसारखं या ठिकाणी झालं आणि ही खरोखर शर्मेने मान खाली घालावी अशी अशी घटना आहे. आणि ह्या गोष्टीचा बिचारे आमचे पोलीस बांधव उघड्या डोळ्यांनी बघतायत. दुर्दैव आहे की त्यांनासुद्धा त्यांचं काम त्या ठिकाणी करून दिलं जात नाही. आता निवडणुकीला सुरुवात झालेली आहे, ही जर परिस्थिती असेल तर मला वाटतं या दहशतीखाली या दहशतीच्या वातावरणामध्ये या निवडणुका होणे बरोबर नाही. मला वाटतं आमच्या आमचे शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी पूर्ण त्यांच्या मागे असलेल्या सर्व गुंडांची लिस्ट त्याकडे फोटो सकट या ठिकाणी दिले होते आणि तेच गुंड आज फॉर्म भरायला या ठिकाणी आलं होतं. त्यातूनच जनतेने बोध घ्यावा की शेवटी कोणाला तुम्ही वोटिंग करणार आहेत, तर अशा गुंडांच्या टोळीला मदत करणार आहात का की एका निष्ठावंत कार्यकर्त्याला तुम्ही ते त्या ठिकाणी तिसऱ्यांदा निवडून देणार आहे. मला वाटतं जनता सुज्ञ आहे, मतदार राजा आहे, या मतदार राजाला समजून चुकलेलं आहे. यांनी कशा पद्धतीने गेल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये कार्यकर्त्यांवरती खोटे दुक गुन्हे दाखल केलेले आहेत, शाखा कब्जात गेलेले आहेत, सर्व पदाधिकाऱ्यांना आहेत. एम के मडींना तडीपार केलं होतं, बिचारे ते हाय हायकोर्टामध्ये सुटून आले, परत त्यांच्या मागे हा ससेमिरा लावलेला आहे. शेवटी वरती परमेश्वर आहे, तो बघतोय, मतदार राजा बघतोय आणि मतदार राजा नक्कीच चार तारखेला चमत्कार घडवेल. पण शिवसैनिक म्हणण्यापेक्षा एक गद्दार आणि एक निष्ठावंत अशी ही लढाई आहे आणि या ह्याच्यामध्ये सच्चाईची लढाई लढणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि नक्कीच मला विश्वास आहे, जनता मला पस्तीस वर्ष साथ दिली. या जनतेने ठाणेकर नागरिक असतील, मीरा भाईंदर नागरिक असतील, त्याचबरोबर नवी मुंबईतले नागरिक असतील, त्यांच्या आशीर्वादामुळे, जनता जनार्दनांच्यामुळे माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता गल्ली ते दिल्लीपर्यंत प्रवास करू शकला. प्रत्येक महायुतीच्या ते उमेदवार आहेत, त्यांनी काय करायचं त्यांनी ठरवायचं, परंतु बी जे पीने सुद्धा या यातून धडा घ्यावा की कशा पद्धतीने यांना मा झाल्यासारखे त्यांना असं वाटतं की मी मुख्यमंत्री यांचाच आहे तर आम्ही जे काय करायचं करू. आज गणपत गायकवाडसारख्या माणसाला एक लोकप्रतिनिधी आहे जो दोनदा अपक्ष एकदा ह्याच्यातून निवडून आलेला, अशा कार्यकर्ता आज लोकप्रतिनिधीला त्या पोलीस स्टेशनमध्ये स्वतःच्या मुलाला जेव्हा मारहाण होते आणि त्या शेवटी त्या मुलाला मारहाण झाल्यानंतर त्यांनी जे काय कृत्य केलं, आज तुम्ही बघितलं असेल सर्व ठिकाणी बी जे पीचे कार्यकर्ते असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे कार्यकर्ते असतील, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला त्या ठिकाणी दडपशाही चालू आहे, सत्तेचा गैरवापर चालू आहे, सर्व कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. म्हणून जनता ही उघड्या डोळ्यांनी बघते. नक्कीच चार तारखेला यातून चांगलं निर्माण होईल. आता त्यांना कळेल ना, हा बालेकिल्ला दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा बालेकिल्ला आहे, हा आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या विचाराने प्रेरित झालेला बा हा बालेकिल्ला, हा कोणाच्या एकाची मक्तेदारी नाही आहे. हे सर्व जे आहे प्रेम हे ठाणेकरांचं आहे. या प्रेमाचा तुम्ही भंग केलात, त्यामुळे आज ही जनता वाट बघते फक्त इलेक्शनची आणि जनता नक्की दाखवतील. अरे आमच्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी तर सांगितलं होतं गद्दारांना क्षमा नाही, मग हे कुठले या गद्दारांना सुद्धा थोडीच लोक क्षमा करणार आहेत. त्यामुळे दिघे साहेबांचा आदेश जो आहे तो नक्कीच या ठिकाणी दिघे साहेब गेले नाहीत, दिघे साहेब आहेत, बाळासाहेब सुद्धा गेले नाहीत, बाळासाहेब सुद्धा आहेत आणि नक्कीच ते यांना या गद्दारांना धडा शिकवतील आणि ही जनता सुद्धा त्या ठिकाणी धडा शिकवेल त्यांना. बघा, एखाद्या फालतू माणसाविषयी आपल्याला बोलायचं नाही. आपण चांगल्या ह्याच्यामध्ये प्रक्रियेमध्ये आपण काम करतोय, आपण आपलं काम करत राहायचं, जनता सर्व बघते आणि जनता यावेळेला जेवढ्या ज्यांचा माज आलेला आहे त्यांना माज ही जनताच उतरवेल.